नवापूर नगरपालिकेच्या विषय समिती सभापतींची निवड जाहीर, खेळीमेळीच्या वातावरणात सर्वानुमते निवड. नवापूर नगरपरिषदेच्या विविध विशेष समित्यांच्या सभापतीपदांच्या निवडीसाठी आज नवापूर नगरपरिषद कार्यालयातील वीर एकलव्य सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक पीठासीन अधिकारी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस प्रभारी मुख्याधिकारी हर्षल सोनवणे, नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे, प्रशासकीय अधिकारी प्रियंका आव्हाड यांच्यासह सर्व नगरसेवक उपस्थित होते. विशेष समिती सभापतींची निवड प्रक्रिया खेळीमेळीच्या आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडली. या निवडीत खालीलप्रमाणे सभापतींची सर्वानुमते निवड करण्यात आली. बांधकाम समिती सभापती भालचंद्र केवजी गावित, आरोग्य समिती सभापती मिनल अमृत लोहार, पाणीपुरवठा समिती सभापती शरद गुलाबराव पाटील, महिला व बालविकास समिती सभापती सुरैया फारुख शाह व उपसभापती मनीषा पुन्या मावची, नियोजन व विकास समिती सभापती उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे. सर्व सभापतींची निवड सर्वानुमते करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष तसेच सर्व नगरसेवकांनी नवनियुक्त सभापतींचे अभिनंदन करून त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा पीठासीन अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव, मुख्याधिकारी हर्षल सोनवणे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित, युवा उद्योजक धनंजय गावित यांनी दिल्या. विषय समिती सभेला सुरुवात सकाळी अकरा वाजता करण्यात आली होती. ही सभा यशस्वी करण्यासाठी वरिष्ठ लिपिक अशोक साबळे, पवन वळवी आदी परिश्रम घेतले.
सभापती निवडणूक आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान जे विषय समितीचे सभापती होते त्याच्यामध्ये माननीय भालचंद्र भाऊ गावित यांना बांधकाम सभापती म्हणून अ, त्यांची निवड झाली, बिनविरोध निवड झाली, त्यांचं अभिनंदन. तसंच अ, पाणी पुरवठा सभापती म्हणून माननीय शरद भाऊ पाटील यांची निवड झाली म्हणून त्यांचं अभिनंदन. माननीय अ, सौभाग्यवती अ, सौ अ, मिनलताई अ, अमृतभाऊ लोहार यांची आरोग्य सभापती म्हणून निवड झाली म्हणून त्यांचं अभिनंदन. अ, मा सौभाग्यवती सुरैया अ, बाबी यांचं अ, महिला बालकल्याण सभापती म्हणून निवड झाली म्हणून त्यांचं अभिनंदन. आणि सौ अ, सौभाग्यवती अ, मनीषा गावित या उपसभापती झाल्या, त्यांचं अभिनंदन. आणि हे सर्व सन्माननीय नियोजन नियोजन याचे सभापती आमचे मित्र माननीय नरेंद्र भाऊ नगराळे हे झाले, त्यांचंही अभिनंदन. या ठिकाणी सर्व नगरसेवक बंधू भगिनींनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एक मताने, एक दिलाने आणि एक विश्वासाने या सर्व सभापती महोदयांची निवड केली आहे. त्या सर्व सभापती महोदयांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, तसेच आमचे माजी पालकमंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब, तसंच आमचे संपर्क मंत्री मान माजी मंत्री माननीय अनिलजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर अभिजित दादा मोरे साहेब यांच्या सर्वांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि ही नगरपालिका सर्वांच्या सहमतीने, <coughs> सर्वांच्या विश्वासाने, एक दिलाने, एक मताने ही नगरपालिका चालेल आणि जनतेचे जे विकासाचे जे कामं आहेत ते कामं करण्यासाठी सर्व सन्माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती, नगरसेवक बंधू भगिनी हे कटिबद्ध असतील. आणि त्याच्यामध्ये जे आमचे विरोधी पक्ष नेते आहे माननीय आयुबभाई बलेसरिया आणि त्यांचे नगरसेवक आमच्या भगिनी सा साजिदाताई, तसंच आमच्या एक बी जे पीच्या भगिनी विशालभाऊ सांगळे यांच्या इथल्या ताई, असं हे सर्व आणि जे स्वीकृत नगरसेवक आहेत, मग त्याच्यामध्ये आमचे वतनजी अग्रवाल आणि आमच्या दुसऱ्या भगिती भगिनी संगीताताई देसले, असं हे सर्व मिळून सर्व समावेशक हे नगरपालिका जवळजवळ सव्वीस लोकांची नगरपालिका नगरसेवक बंधू भगिनींची एक दिलाने एक मताने चालेल, याच्यात कुठेही तीळमात्र शंका नाही. आणि सर्व नगरसेवक बंधू भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो, जनतेचे, जनता जनार्दनाचे आभार मानतो. आणि जो तुमचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आपल्याकडनं चांगलं काम या नगरपालिकेच्या मार्फत शहराचं काम हो अशी सगळ्यांना शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आपल्याला देतो. आमच्या बरोबर सहभागी असलेले शिवसेनेचे नेते आणि आमचे नेते, आमचे मार्गदर्शक माननीय आमदार चंद्रकांतजी रघुवंशी उर्फ चंदू भैया यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. शिवसेना शिंदे गटाचे माननीय भालचंद्र गावित यांना बांधकाम सभापती नियुक्त केलेला आहे, त्यामुळे त्यांचंही आणि त्यांचे तालुका अध्यक्ष माननीय बखारामदादा गावित यांच्या सर्व टीमचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही नगरपालिका चांगल्या रीतीने यशस्वीरित्या काम करेल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.